रॉक ब्रेकिंगचे काम घेत असाल तर ही गोष्ट तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बेसॉल्ट खडक जास्त प्रमाणात आढळतो. दख्खनचे पठार आणि सह्याद्रीचा भाग येथे हा काळा पाषाण म्हणजेच बेसॉल्ट खडक जास्त प्रमाणात आढळून येतो. हा खडक तोडण्यासाठी कठीण असतो, पण आपला MHB ते आरामात तोडतो. महाराष्ट्राच्या पूर्व भागात आणि विदर्भ प्रदेशात ग्रॅनाइट खडक आढळतात. हा कठीण क्रिस्टलीय खडक आहे. हा पण कठीण खडक असतो. महाराष्ट्राच्या किनारपट्टीच्या भागात शेल्स आणि सँडस्टोन खडक आढळतात. हे सागरी अवसादापासून बनलेले खडक आहेत. महाराष्ट्राच्या काही भागात चुना खडक आढळतात. हा कार्बोनेट खडक आहेत, जे तोडण्यासाठी तेवढे कठीण नसतात. अशाच इंटरेस्टिंग फॅक्ट्स आणि माहितीसाठी Mauli Hydraulics रॉक ब्रेकरचा इन्स्टा पेजला फॉलो करा.